हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धी, आनंद, आरोग्यदायी जावो अशा सगळ्यांना शुभेच्छा. रक्तदान शिबिर रक्तानंद ग्रुप आणि शिवसेना मिळून एकोणतीस वर्ष अखंडितपणे हा रक्तदानाचा महायज्ञ सुरू आहे. काही उपक्रम सुरू होतात पण कालांतराने बंद होतात, परंतु ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले उपक्रम तसेच अखंडितपणे सुरू आहेत आणि म्हणून यामागे जे सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.